नमस्कार मंडळी, रोज सकाळी उठल्यावर चहा पिणं ही आपली जुनी सवय झालीये. पण प्रश्न असा, ही सवय आरोग्यासाठी चांगली आहे का? आज आपण पाहणार आहोत वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आयुर्वेदिक मत काय सांगते. आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊ. सकाळी उठताच शरीराची स्थिती काय असते? रात्री झोपताना शरीरातले पचन संस्थेचे सर्व अवयव विश्रांती घेत असतात. सकाळी उठल्यावर शरीरातील पित्त, कफ आणि वात यांचं प्रमाण संतुलित करायची वेळ असते. त्यावेळी शरीराला कोमट पाणी, लिंबू पाणी किंवा हळद पाणी याची गरज असते. सकाळी चहा प्यायल्याने काय होतं? आधुनिक विज्ञान सांगतं, सकाळी रिकाम्या पोटी चहा प्यायल्यास ॲसिडिटी, गॅसेस, अपचन, तोंडात कोरडसरपणा आणि हळूहळू पचनतंत्र बिघडतं. चहामध्ये असलेलं कॅफीन रक्तदाब वाढवतो, झोप उडवतो आणि वारंवार चहा घेतल्यास शरीरातील नैसर्गिक उष्णता वाढवतो. आता आपण बघू आयुर्वेद काय सांगतो. आयुर्वेदात सांगितलं आहे, प्रातःकाले जलपान आयुष्यम बलवर्धनम. याचा अर्थ सकाळी उठल्यावर पाणी पिणं हे आयुष्य आणि आरोग्य वाढवणार असते. चहा हा उष्ण, कडसर आणि वात व पित्त वाढवणारा पदार्थ आहे. त्यामुळे सकाळी चहा पिल्यास पचनसंस्था अस्वस्थ होते. नेमकी चहा कधी प्यावा? सकाळी उठल्यावर कोमट पाणी, हळद पाणी किंवा लिंबू पाणी प्या. अर्ध्या ते एका तासाने नाश्त्यानंतर चहा घेणं जास्त योग्य. त्यामुळे पचनसंस्थेवर अचानक ताण येत नाही आणि ॲसिडिटीचा धोका कमी होतो. आता आपण बघू किती आणि कसा चहा प्यावा. दिवसातून एक ते दोन कप चहा चालतो. त्यात साखर नकोच. गोड हवा असेल तर गुळाचा चहा उत्तम आणि गवती चहा, आले, दालचिनी, तुळस घातलेला नैसर्गिक चहा आरोग्यासाठी चांगला. अति गोड दुधाचा चहा टाळावा. आता आपण बघू, जर चहा योग्य वेळी आणि प्रमाणात घेतल्यास चहाचे लाभ काय आहे. तणाव कमी करतो, डोकं शांत करतो, पचन सुधारतो. नैसर्गिक चहा घेतला तर शरीरातले विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतो. पण हे फायदे फक्त अन्नपचनानंतर आणि योग्य प्रमाणात घेतल्यावरच मिळतात. थोडक्यात काय तर सकाळी उठल्यावर चहा नको, कोमट पाणी किंवा हळद पाणी घेणं फायदेशीर. नाश्त्यानंतर अर्ध्या तासानेच चहा घ्यावा. गुळाचा आणि नैसर्गिक मसाला चहा उत्तम. दिवसाला एक ते दोन कप पुरेसा. आयुर्वेदात खूप छान सांगितले आहे बघा, युक्तमाहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवती दुःखः. याचा अर्थ योग्य आहार, विहार, झोप, काम यांचा समतोल ठेवला तर सर्व रोग टाळता येतात. तर मंडळी, सकाळी उठताच चहा पिण्याची सवय आजपासून बदला. आरोग्य टिकवा, पचन सुधारा आणि नैसर्गिक झोप मिळवा. अशाच शास्त्रीय आणि आयुर्वेदिक आरोग्य टिप्ससाठी चॅनेल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.